नमस्कार, आजची रेसिपी एक अशी भाजी आहे जी आरोग्यदायीही आहे आणि चविष्टही. पडवळाची सुकी भाजी. अगदी कमी साहित्यामध्ये आणि थोड्या वेळात तयार होणारी ही भाजी तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग बघूया ही भाजी कशी करायची ते. इथे मी एक मोठा पडवळ घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तो कट कसा करायचा ते आपण बघूया. इथे पडवळाला मी मधून कट केलेला आहे आणि त्याच्यामधला जो बियांचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि असे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये त्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे पुन्हा एकदा आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याचं पाणी निथळण्यासाठी आता आपण हे चाळणीत ठेवलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवून ही आपल्याला छान भाजी भाजून घ्यायची आहे. इथे तेल न घालता ही भाजी मी तशीच घातलेली आहे. यातला पाण्याचा अंश कमी झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक टीस्पून तेल घालणार आहोत आणि ही छान अशी आपण भाजी भाजून घेतलेली आहे. आता कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घालून तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता हे छान परतून झालं की त्यामध्ये मग आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालणार आहे. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की त्यामध्ये मी इथे आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे ती घातलेली आहे. ती पण आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आता आपण जी मगाशी Padwalachi bhaji भाजून ठेवलेली आहे ती आपण यामध्ये घालणार आहोत.
आता आपण हे छान परतून घेऊयात. याला छान मिक्स केलेलं आहे आपण. आता यामध्ये आपल्याला हरभऱ्याची डाळ घालायची आहे. इथे मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ अर्धी कच्ची शिजवून घेतलेली आहे, कारण नंतर आपण जेव्हा यामध्ये पाणी घालणार त्यावेळेला ही डाळ छान शिजते भाजीबरोबर, म्हणून आता अर्धी कच्ची शिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ मी यामध्ये वापरली आहे. आपण हे छान मिक्स करून घेऊया. यामध्ये यामध्ये आता आपण अर्धा टीस्पून हळद, दोन टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाल्याने या भाजीला एक छान टेस्ट येते. आपण हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथे मी साखरसुद्धा एक टीस्पून घालणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. आता ही भाजी बुडेपर्यंत आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि याला आपण झाकण ठेवून शिजवून घेऊयात. मधून मधून आपल्याला हे झाकण काढून हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता यातलं पाणी सगळं संपलेलं आहे आणि भाजी छान अशी शिजलेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये आपण एक टीस्पून लिंबाचा रस घालत आहोत, याने टेस्ट खूप छान येते. आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आपली ही पडवळाची झटपट आणि टेस्टी भाजी तयार आहे. गरम भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच अजून सोप्या आणि झटपट रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.